राज्याच्या विकास चक्राला सुगती तसंच राज्याच्या शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाला चालना देण्यासाठीचा अर्थसंकल्प नुकताच सादर झाला.
उद्योग, शेती, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सामाजिक विकास या पंचसूत्रीवर हा अर्थसंकल्प या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसतोय.
सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय.
म्हणजे विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार विकास चक्राला गती देण्याच्या करता हा अर्थसंकल्प यंदाचा महायुतीच्या सरकारने जनतेच्या समोर ठेवलेला आहे.
मेक इन महाराष्ट्रद्वारे गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्राचं नवीन औद्योगिक धोरण आखलं आहे. यानं पुढील ५ वर्षात ४० लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि ५० लाख रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. राज्यातले महामार्ग, बंदरं, विमानतळ, जलमार्ग, बस वाहतूक, रेल्वे आणि मेट्रो या सर्व दळणवळण क्षेत्रासाठी तसंच दर्जेदार ग्रामीण रस्ते, राज्य महामार्ग आणि जिल्ह्यातल्या रस्त्यांच्या विकासाकरता सर्वाधिक आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. नांदी आहे विकास पर्वाची. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही.